सांगलीतील व्यक्तिचा पुण्यात खून, मोबाईल हॉटस्पॉट न दिल्याने कोयत्याने हल्ला. पुणे शहरात वनराज आंदेकर खून प्रकरणानंतर आणखी एक खून झाला होता. पुण्यातील हडपसरमध्ये एका खाजगी फायनान्स कंपनीत कार्यरत असलेल्या मॅनेजर वासुदेव कुलकर्णी याची हत्या झाली. कुलकर्णी मूळचे सांगलीतील गव्हर्नमेंट कॉलनी येथील आहेत. नोकरीनिमित्त ते पुण्यात राहत होते. रविवारी रात्री ते शतपावलीसाठी निघाले असताना चौघांनी मिळून त्यांच्यावर कोयत्याने वार करत त्यांची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली आहे. त्यातील तीन जण अल्पवयीन आहेत. चौथा आरोपी मयूर भोसले वय वीस याला या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी मोबाईल हॉटस्पॉटसाठी त्यांची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वासुदेव कुलकर्णी वय सत्तेचाळीस हडपसरमध्ये राहतात. ते एका फायनान्स कंपनीत व्यवस्थापक आहेत. रविवारी एक सप्टेंबर रोजी दहाच्या सुमारास जेवण झाल्यावर ते शतपावली करण्यासाठी निघाले. हडपसरमधील उत्कर्षनगर भागात अल्पवयीन मुलांनी त्यांच्याकडे मोबाईलमधील हॉटस्पॉट देण्याची मागणी केली, परंतु त्यांनी नकार दिला. यामुळे त्यांनी त्यांच्याशी वाद घातला. हे तिघे दारू प्याले होते. त्यांनी थेट कोयता काढत वासुदेव कुलकर्णी यांच्यावर वार केले. त्यानंतर घटनास्थळावरून फरार झाले. वासुदेव कुलकर्णी यांच्यावर कोयत्याने झालेल्या वारामुळे ते रक्तबंबाळ झाले होते. एका व्यक्तीने ही माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेले. परंतु रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. ते बंटर स्कूल परिसरात राहतात. या प्रकरणात पोलिसांनी तीन अल्पवयीन मुलांसह एकाला अटक केली. त्यांची पोलिसांनी कसून चौकशी केली. त्यावेळी त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. तसेच कुलकर्णी यांनी हॉटस्पॉट दिला नाही यामुळे त्यांच्यावर कोयत्याने वार केल्याचे सांगितले. त्याचबरोबर आरोपी व कुलकर्णी यांचा जवळचे नातेसंबंधाचा कोणताही संबंध नसल्याचे बोलण्यात येत आहे.